नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव भिले या ठिकाणी मुख्य डांबरी रस्त्यालगत वाडी वस्ती शेजारी असणारी तीस गुंठे जमिनीत विविध झाडं लावून डेव्हलप केलेली सुंदर प्रॉपर्टी पाहणार आहोत. प्रॉपर्टी पाहण्यापूर्वी आपण भिले गावाबद्दल थोडी माहिती घेऊया. भिले गाव वाशिष्ठी नदीच्या काठावर आहे. वाशिष्ठी नदीचा उगम सह्याद्री पर्वतात होतो आणि पुढे जाऊन ही नदी दाभोळ येथे अरबी समुद्राला मिळते. या प्रॉपर्टी लगत असलेला रस्ता पुढे वाशिष्ठी नदीलगत असलेल्या केतकी, करंबवणे, मालदोली या गावांपर्यंत जातो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहज ॲड होऊ शकता. या प्रॉपर्टीची सरकारी मोजणी झालेली आहे. सदरची प्रॉपर्टी रस्त्याच्या दुतर्फा असून चिरेबंदी कंपाऊंड करून सुंदर भक्कम गेट बसवून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही जमीन पूर्णपणे लाल माती असलेली सुपीक बागायती स्वरूपातील आहे. या प्रॉपर्टीचे क्षेत्र फक्त तीस गुंठे असल्याने लक्ष देणे सोयीचे आहे. मित्रांनो, सदरची प्रॉपर्टी वाशिष्ठी खाडीलगत असणाऱ्या भिले या गावात आहे. भिले बंदर येथे क्रोकोडाईल सफारीची सुविधा आहे. आपल्याला या प्रॉपर्टीचा वापर क्रोकोडाईल सफारी किंवा निसर्गसंपन्न कोकणभूमीत येणाऱ्या पर्यटकांसाठी रिसॉर्ट किंवा होमस्टे तयार करून उत्पन्न कमवण्यासाठी करता येईल. तसेच सदरची प्रॉपर्टी निसर्गाच्या सानिध्यात असून वाडी वस्तीलगत सुरक्षित ठिकाणी फार्महाऊस तयार करून राहण्यासाठी देखील उत्तम आहे. या प्रॉपर्टीमध्ये छोटंसं शेतघर उपलब्ध आहे, ज्याचा उपयोग शेतीची हत्यारं आणि काही सामान ठेवण्यासाठी केला जातो. लाईटची सोय पाहायची झाली तर या प्रॉपर्टीमध्ये शेतघर उपलब्ध असल्याने शेतीपंपासाठी लाईट कनेक्शन घेतलेलं आहे. याशिवाय शेतीपंपासाठी मिळणारे सोलर पॅनलसुद्धा उपलब्ध आहे.
पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेतील कनेक्शन उपलब्ध आहे. याशिवाय प्रॉपर्टीमध्ये दोन बोरवेल असून वर्षभर मुबलक पाणी उपलब्ध असतं. बोरवेलच्या पाण्याचा साठा करण्यासाठी दोन हजार लिटरच्या दोन टाक्या उपलब्ध आहेत, म्हणजे एकूण चार हजार लिटर पाणी साठा करणे शक्य आहे. तसेच ठिबक सिंचन पद्धतीने प्रत्येक झाडापर्यंत पाण्याची व्यवस्था केलेली आहे. नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून दाखवलेला आहे. या प्रॉपर्टीपासून चिपळूण बाजारपेठ फक्त बारा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच भिले गावात असणाऱ्या स्थानिक दुकानांमध्ये किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहज उपलब्ध होतील. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. या प्रॉपर्टीमध्ये असलेल्या झाडांचे प्रकार, झाडांची संख्या, उपलब्ध असलेल्या सुविधा आणि इतर सर्व माहिती आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. मित्रांनो, सदरच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र तीस गुंठे एवढे आहे आणि किंमत पंचेचाळीस लाख रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, डांबरी रस्त्यालगत वाडी वस्ती शेजारी झाडांची लागवड करून डेव्हलप केलेली मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरला कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur Konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एन ए प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहज पोहोचवू शकतो. धन्यवाद.